श्री आनंददादा गोयल यांच्यातर्फे आयोजित या
आणि तारकेश्वराच्या मंदिराचा हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा होत असताना अत्यंत चांगल्या पद्धतीचं आयोजन गेले 14 वर्ष सातत्यानं माझे सहकारी मित्र आनंद गोयल आणि त्यांचे सर्व सहकारी शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी करतायत. आम्ही आघाडीमधील सर्व मित्रपक्ष आहोत आणि आनंदनी जे आम्हाला निमंत्रण दरवर्षी देत असतात, पक्षापेक्षा माणसा श्रेष्ठ असं मानणारा आनंद आहे आणि म्हणून एक मित्र म्हणून सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमाला, कुठलाही कार्यक्रम असेल तर मला बोलवलं जातं आणि आनंद हे त्यांचं जे कुटुंब आहे ते माझंच कुटुंब आहे असं मी समजतो आणि म्हणून आनंदच्या कुठल्याही कार्यक्रमाला वैयक्तिक मी कधीही गैरहजेरी लावली असं होत नाही, तर सातत्याने हजेरी लावून त्या प्रत्येक कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आणि त्या अशा आनंदसारख्या कार्यकर्त्याला मनापासून शुभेच्छा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो. मी आनंदच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. गेले 14 वर्ष हजारो नाही तर लाखो भाविकांना या ठिकाणी फराळाचा वाटप ते करत असतो. त्याला आणि त्याच्या परिवाराला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि म्हणून अन्नदानाचं काम या ठिकाणी आनंद आणि त्यांचे सर्व कुटुंब सहकारी करतायत. मी त्यांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी महाशिवरात्रीच्या सर्व तमाम बांधवांना शुभेच्छा, भगिनींना शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
महाशिवरात्रीचा उपक्रम आनंद गोयल राबवतात ते. आनंद गोयल हे जे महाशिवरात्रीचा जो उपक्रम राबवतात ते, हे गेले 14 वर्ष हा चांगल्या प्रकारे उपक्रम राबवतात ते. आनंद गोयल जसे महाशिवरात्रीचा उपक्रम राबवतात ते, तर त्यांची खरी ओळख ही शिवसेनेची आहे. शिवसेनेचा एक सच्चा आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांची आज पुणे शहर, पुणे जिल्ह्यामध्ये ओळख आहे. तर बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या अनुषंगाने आनंद गोयल आज हे उपक्रम राबवतात समाजकारणाच्या माध्यमातून. जसं रक्तदान, अन्नदान, त्याप्रमाणे आज गोरगरीब बांधवांना महाशिवरात्री निमित्ताने ज्यांच्या घरामध्ये फराळ होऊ शकत नाही अशा गोरगरीब फराळ लोकांना फराळ देण्याचं चांगलं काम आनंद गोयल करत आहेत. ह्या उपक्रमाला माझ्या परिवारातर्फे, शिवसेनेतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि उत्तरोत्तर आनंद गोयल यांच्या उपक्रमाची प्रगती होत होत जाऊ ही शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.